हळू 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 हळू.
गणपतीची गर्दी बघा, गर्दी. गणपतीच्या खरेदीसाठी आलो आहे कणकवली. गर्दी बघा. हीच तेली आई ना, मला नाही माहिती.
हा.
चला आतमध्ये. लवंग कशी आहे? दोन द्या.
एक एक टिक करत जा ना.
नाही हो, करते. मोबाईल मध्ये नोट केला. आणि थांबा, धने घेते.
नाही परत परत आपण धने धने जाऊन घ्यायचो. टिक केले नाहीस तर.
कशी आहे? हा, ठेवा नाही. आणि ती ही पेपर डिश.
बारकी बारकी पेपर डिश घ्यायचे.
हा,
बारकी पेपर डिश.
हे दोनच घेतल्या.
दोन बस होतील ना? किती आहेत? 50-50 आहेत ना त्याच्यात?
अजून आहे दोन बंच घरी.
हा, मग बस झाले.
याच्यात 40 आहे ना.
10 14.
हे किती घ्यायचे? दोन.
खंयची आहे? 13 16.
कोणती पण ही का? ही किती?
100 भरती हा.
आणि ती कशी आहे?
आणि पत्रावळी द्या एक पेंड.
दोन द्या. आणि चायचे कप आहे ना?
हे राजा बाई.
नाही, ही साईज बरोबर आहे. ही एक
20 सुको खोबरं कसा हो?
बस.
सुको खोबरं 90 रुपये पाव किलो.
दोन ते दोन पेपर डिश दोन, दोन ड्रोन आणि ते एक चाय.
पेपर डिश.
चला आता पुढे जाऊया.
बाकी ते हे द्या ना.
बाकी एवढंच फक्त बाजार बाकीचा.
ते झालं, हे विसरलोय.
<laughs>
1 किलो ज्वारी आणि 1 किलो गहू.
1 किलो ज्वारी आणि 1 किलो गहू दे आणि बस दोनच.
हा मेथी कशी आहे?
आहे 20 रुपये 100.
पाव किलो.
पाव किलो 50. मेथी पाव किलो.
हा.
मेथी, गहू, ज्वारी.
हा, नाही.
आणखी बस. 6, 5 5 14, 140. ज्वारी ज्वारी त्याला वड्याच्या पीठ ह्याला बसेल ते वड्याच्या पिठाला ज्वारी.
वड्याच्या पिठाला.
सगळा बाजार दुसरीकडे आणि एवढंच आमच्याकडे न्यायला आला.
हो, हेच विसरलो, हेच घ्यायचं राहिलं. मग तुमचं दुकान शोधत शोधत आलो आम्ही.
हे बाकीचं सगळं आम्ही सुपर मार्केटला गेलेलो.
म्हणजे ज्वारी आणि गहूसाठी.
होय.
आणि हे सुरण
40 रुपये पाव आहे.
काय बाबा भांडणं झालोय तू आजी घे. झाला एक सेकंद, एक सेकंद थांब.
गुरु 350.
दे ना.
हे दे ना, पटकन दे.
हे घ्या हे अर्धा किलो नको.
अर्धा किलो घे.
काय काय घेतलंय? काय काय घेतलं?
सुरण बोलतात ना ह्याला मराठीत, त्याला
कशाला? हे वर आहे त्याला.
सुरण आला.
एवढा देऊ
हे किती होते?
1 किलो अधिक हा 1 किलोचेच पैसे द्या.
हा मग दे दे, पण 1 किलो. हा चला, आमची भाजी घेऊन झाली.
तुमचे 30 30 60 आणि 30 90 झाले.
मार्किंग कसं करतात?
हो ना,
<laughs>
मी एवढी मार्किंग बोलते. हो ना,
अंकल हसतायत. <laughs> चल दिले दिले, चल अंकलने देऊन.
मला दोन्ही घ्यायचे.
10 रुपयेच कमी केले.
110 घेतले परत.
10 रुपये बघ, 10 रुपये. 120 चे 110 केले बघ. 10 कमी केले बघतो तुम्ही. राऊंड फिगरच करून टाकाल ना.
हे मला बघायला बरोबर आहे की नाही. ते किती छोटे छोटे पतले पतले.
बरोबर आहे घेतली. मयुरी खाली आहे बकेट, बकेट खाली आहे.
मला एक चॉकलेट द्यायची आहे.
चांगलं आहे. पहिला आतमध्ये चल, चॉकलेट संपले असतील. चॉकलेट संपले असतील.
गुळ घ्यायचा आहे. तर हा किती 1 किलो सांगितला, तर हा डब्बा किती किती किलोचा आहे?
थांब सांगतो तुला.
कुठे गेले?
हा 1 किलोच आहे.
Excuse me.
नाही ते नाहीत.
अरे हे तर काय बोल,
काकी ह्या 1 किलो जा.
हा किती किलो हे? 1 किलो आहे. दोन घेते, 2 किलो घेते.
बकेट कुठे आहे? नीट असे उभे करून ठेव ना, एक साईडला नीट भर.
आणि लिस्ट मध्ये बघ काय आहे. कुठे आहे? मला दिसत नाही.
काय गुलाबजामुन, गुलाबजामुन बघ कुठे आहेत.
हे असेल नको, मागे असेल, बघूया. हा, इथे नाही घेते.
इकडून आता इकडे काय काय ते बघ, काजू किशमिश वगैरे.
हे भगवान, छोट.
चकना.
मला चकना लागत नाही.
मग तू काय काय अशीच पिते, अशीच विदाउट चकना.
बोली ना तर बोलणार काय वाट आहे.
<laughs>
अरे पण हे कुठे आहे?
6चे बंच घ्यायला बोलली की मम्मी,
एकात दोन ना, तर सहा घे बोलली. हा,
ते तर 6 नाही तर बोलले. चल आता ये काय
पण हे तर नाही गुलाबजामचे.
रसगुल्ला आहे बघ,
हे इडली आहे बाई, इडली आहे.
हे बघ गुलाबजाम इथे आहेत.
हे बघ, हे बघ, हे बघ, वाह, क्या तुम्हारी नजर है.
आपले गुलाबजाम आणि आपला वेगळं नातं आहे. गुलाबजाम याच्यात वेगळी नजर आहे आपली. काय घेऊन चाललास तिथं? भेटला
छान छान.
जायचं आता बिलला.
हे नाही,
आता हे एवढं सगळं भरलेस ते उचल.
हे बघ आपल्या.
उचल, हे चल पाट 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 पाट. I I
हा ना,
जा तिकडे.
मरता मेलो.
काय
बरोबर बोलली, मरता मेलो.
इकडे लाव ना, त्यांच्याकडे दे, त्यांच्याकडे दे, त्यांच्याकडे दे ना.
चालते आहे
हा मग चालते म्हणूनच घेतायत ना.
सरका ना.
हा मग एक मिनिट हा.
तुमच्या मागे मागे आलो. हे भगवान,
हो इकडनंच बाहेर आहे, गपचूप रस्ता नाही, बाहेर जाऊया रस्त्याने.
ते
काय ते बरोबर लावा.
ह्याच्यात काय काय बरोबर लावा.
लहान पोरांचे पुत्र. लहान पोरांसाठी नको. आणि ही एक दे. गर्दी बघा. परत इथे आली मी. सिद्धूला तिथे थांबवलाय आणि मी इथे कोकम घ्यायला आली होती. काय हे सगळे फ्रुट्स वाले फ्रूट.
इकडे पण होती, इकडे केळी 40 रुपये होती इकडे.
हा
बघितलं.
बघितला पण 40. सिद्धू मला फालुदा खायला घेऊन आलाय आणि सांगतो मला ब्लॉग मध्ये नाही घेतलं. मी बोलली फालुदा खवडावेल तरच घेणार.
Please remove your shoes, please remove.
चला, आज सकाळपासून मी मार्केटमध्येच फिरते. सोमवारी आमच्या आमरडच्या बाजारात, आता संध्याकाळी कणकवलीच्या बाजारात आलोय आणि आता इथे फालुदा खायला बसलोय. किती वाजले रे?
8:03.
8 वाजले. घरीसून निघालेलो 5:45ला.
पवणे पवणे
5:45ला. आता खातो फालुदा आणि घरी जातो.
आणि निघतो. पहिला मूर्ती व गणगोली देणार मयुरी, देणार.
मी आईस्क्रीम बी चॉकलेटचीच घेते. कोणती बी आईस्क्रीम मी खालीच नाही, व्हेनिला शिवाय. व्हेनिला नाही तर चॉकलेट.
मेकिंग चालू आहे.
आणि हे बघा सिद्धूचा राजभोग.
हात पूर्ण, पण तू पूर्ण आईस्क्रीम कॅफे का बुक केलंय? कोणच नाही.
कोण आलं नाही तर मी काय करू?
शी यार, तू असं बोलायचं होतं कॅफे बुक केलाय म्हणून. छ्या.
हे ना.
मग आता खायला देणार आहे? शायला मला सांगून स्वतः खाते.